आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी रोहिणिका वानखडे, स्वानंद न्यूज मध्ये आपले स्वागत करते. चर्चा तर होणारच. काही दिवसापूर्वी कुलगांव बदलापूर नगर परिषदेची नियमित अतिक्रमण विरोधी कारवाई पोलीस संरक्षण न मिळाल्यामुळे पुढे ढकलण्यात आली होती. अखेर तेरा डिसेंबरला अतिक्रमण विरोधी कारवाई करण्यास नगर परिषदेच्या मोहिमेला मुहूर्त मिळाला.
कुलगांव बदलापूर नगरपरिषदेने सर्व दुकानदार आणि हॉटेल मालकांना वारंवार नोटीस बजावूनही त्यांनी दिलेल्या वेळेत दुकानाचे शेड आणि अनधिकृत फलक काढले नाही. अखेर नगरपरिषदेला पोलीस बंदोबस्त मिळताच पूर्व भागातील शेकडो अनधिकृत शेड आणि अतिक्रमणे त्यांनी भुईसपाट केली. पूर्व भागात मुख्याधिकारी प्रकाश बोरसे यांच्या नेतृत्वाखाली कडक पोलीस बंदोबस्तात करण्यात आलेल्या या कारवाईत पहिल्याच दिवशी नगरपरिषदेने हातोडा फिरवण्यास सुरुवात केली. शहरातील सुमारे सातशे अडुसष्ट अतिक्रमणांना नोटीस बजावल्या होत्या. बदलापूर पूर्व भागात कारवाईसाठी चार डिसेंबरपासून तीन दिवसीय मोहीम हाती घेण्यात येणार होती. मात्र पोलीस बंदोबस्त न मिळाल्यामुळे ही कारवाई पुढे ढकलण्यात आली होती. तसेच या मोहिमेसाठी तेरा डिसेंबर हा नवीन मुहूर्त जाहीर करण्यात आला होता. त्यानुसार या मोहिमेच्या पहिल्याच दिवशी दुपारपर्यंत वेंकीज हॉटेल ते घोरपडे चौकापर्यंत अनेक अनधिकृत शेड व अतिक्रमणांवर कारवाई करण्यात आली. या मोहिमेचे वैशिष्ट्य म्हणजे आतापर्यंत ज्या काही ठराविक अतिक्रमणांवर कारवाई करण्यास नगर परिषद टाळाटाळ करीत असल्याचा आरोप होता, अशा अतिक्रमणांवरही नगर परिषदेने धडक कारवाई केली आहे. याबद्दल अनेक नागरिकांनी समाधान देखील व्यक्त केले आहे. तसेच यापुढील दोन दिवसातही मुख्याधिकाऱ्यांनी कारवाईचा धडाका असाच सुरू ठेवून समन्यायी पद्धतीने कारवाई करावी अशी अपेक्षा शहरातील सुज्ञ नागरिक व्यक्त करीत आहेत. बदलापूर पूर्व पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील जाधव यांच्यासह अनेक पोलीस अधिकारी, कर्मचारी, महिला पोलीस देखील या कारवाई दरम्यान उपस्थित होते.
बदलापूर नगरपालिकेने दिनांक तेरा, चौदा आणि पंधरा डिसेंबरला जे काही शहरातले मुख्य रस्त्यावरती अतिक्रमण आहेत, अनधिकृत बांधकामं आहेत, अनधिकृत टपरे आहेत किंवा इलिगली काढलेले शेड्स आहेत दुकानाच्या समोरचे, हे हटवण्याचं काम केलं. साधारणतः सातशे अडुसष्ट लोकांना आम्ही नोटिसेस दिल्या होत्या. या उपरही काही आम्ही वर्तमानपत्रामध्ये याच्या जाहिराती दिल्या होत्या की अशा अशा प्रकारे कारवाई नगरपालिका करणार आहे आणि तरी नागरिकांनी आपले स्वतःहून असे अनधिकृत बांधकामं काढून घ्यावे, नाही काढली तर नगरपालिकेने नाईलाजाने काढेल. ही चार, पाच आणि सहा रोजी ही कारवाई ठरली होती आधी, पण पोलीस बंदोबस्ताची अडचण असल्यामुळं सहा डिसेंबर संपल्यानंतर तेरा, चौदा, पंधरा तारखेला पोलिसांनी बंदोबस्त पुरवला आणि तेरा, चौदा, पंधरा तारखेला साधारणतः साडेसातशे ते आठशेच्या दरम्यान अशा प्रकारे आम्ही अतिक्रमणांचं निष्कासन केलं आणि ही कारवाई अत्यंत शांततेने आणि चांगल्या पद्धतीने पार पाडली. लोकांनी आम्हाला सहकार्य केलं. किरकोळ प्रसंग वादाचे वगळता असे कुठेही मोठे वाद झाले नाहीत. आणि मी उल्लेख असा करेल की पोलिसांनी या कामी अत्यंत चांगला पुढाकार घेतला. पोलिसांनी आम्हाला संरक्षण दिलं, लोकांना समजावूनही सांगितलं, वेळ प्रसंगी दरडावूनही सांगितलं आणि लोकांना यामध्ये येऊ दिलं नाही, म्हणूनच ही कारवाई पार पडली. पोलिसांबरोबरच मी इथल्या जे काही राजकीय मंडळी आहेत, मग आमचे नगरसेवक असतील, इथले आणखी राजकीय नेते असतील, या कोणीही या कारवाईमध्ये हस्तक्षेप केला नाही आणि त्यामुळे ही कारवाई आम्ही आमची बिनदिक्कत पार पडली असं मला वाटतं. हे सगळ्यांचं त्यामध्ये श्रेय आहे. आणि माझा जो स्टाफ आहे, नगरपालिकांचे अधिकारी, कर्मचारी, माझे सेक्युरिटी गार्ड्स, या सगळ्यांनी याच्यामध्ये मेहनत घेतली आणि अशा प्रकारे आम्ही बदलापूरला थोडा मोकळा श्वास घेऊ देण्याचा प्रयत्न केला आहे. पूर्व बाजूची ही कारवाई झालेली आहे. यानंतर आम्ही पश्चिम बाजूची कारवाई जी आहे ती ती आम्ही पुढे करणार आहोत. पोलिसांची पश्चिम विभागाच्या पी I बरोबर विचारविनिमय करून आणि पोलीस संरक्षण कुठल्या तारखेला देऊ शकतात ते बघून आम्ही पश्चिम विभागाला सुद्धा नोटिसेस दिलेले आहेत. उर्वरित लोकांना नोटिसेस देण्यात येईल, तिकडे डिमार्केशन करण्यात येईल आणि त्याप्रमाणे आम्ही तिकडची कारवाई करू. या कारवाईचा उद्देश कोणालाही वैयक्तिकरित्या त्रास देण्याचा नाही आहे, तर जे नागरिकांना जो सामान्य माणसाला जो त्रास होतो रहदारीला असेल, त्यांच्या आवागमनाला असेल किंवा इतर गोष्टीतही आपल्याला अडचण निर्माण होतील, तर असं काही होऊ नये हा यामागचा उद्देश आहे. तरी ज्यांचं काही कोणी नुकसान झालेलं असेल त्यांनी कृपया असा गैरसमज करून घेऊ नये आणि यापुढे पुन्हा त्या ठिकाणी असे अनधिकृत बांधकाम किंवा हे करू नये असे आणि आपलं नुकसान करून घेऊ नये असे मी नागरिकांना विनंती करेल आणि यापुढे नगरपालिकेला सहकार्य करावं अशी पण विनंती करेल.
चार डिसेंबरपासून तीन दिवसीय अतिक्रमण विरोधी मोहीम हाती घेण्यात येणार असल्याचे जाहीर केले होते. त्यानंतर अनेक दुकानदारांनी स्वतःहून अतिक्रमणे काढून घेतली होती, परंतु अनेक दुकानदार मात्र बिनधास्त होते. नगर परिषदेच्या धडक कारवाईला सुरुवात झाल्यानंतर मात्र अनेकांनी स्वतःहून अतिक्रमणे काढून घेण्यास सुरुवात केली. काल सकाळपासून कुलगांव बदलापूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी प्रकाश बोरसे, सहाय्यक नगर रचनाकार गौतम यांच्यासह नगर परिषदेचे अभियंते, अधिकारी, कर्मचारी यांनी अतिक्रमण विरोधी मोहिमेला सुरुवात करीत जेसीबीच्या साहाय्याने अनेक अनधिकृत शेड व अतिक्रमणे भुईसपाट केली. तन्मय सोहणी, Swanand media, Badlapur.
आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.